नमस्कार, Konkan property dealsमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्ता आपण जी प्रॉपर्टी बघत बघत आहोत ही तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी येथे आहे. संपूर्ण प्रॉपर्टी ही टेबल टॉप प्रॉपर्टी आहे, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे आणि एकशे अकरा गुंठ्याचा हा प्लॉट आहे. जागेला लागून जो रस्ता आहे त्या रस्त्याची नोंद इथल्या जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये आहे. जागेच्या जवळपास एक छोटीशी नदी देखील आहे. वाडी वस्तीमध्ये हा प्लॉट आहे. शृंगारतळीच्या मोठ्या मार्केटपासून हा प्लॉट एक साडेतीन ते चार किलोमीटरच्या अंतरवरती आहे आणि गुहागरचं बीच, गुहागरचं बस स्टॉप, व्याडेश्वरचं देवस्थान या सगळ्या गोष्टी आपल्या प्लॉटपासून एक अकरा किलोमीटरच्या अंतरावरती आहेत. कोकणामध्ये एखादा जर का तुम्ही मोठा फार्म हाऊस प्लॉट जर शोधत असाल किंवा तुम्हाला शेतीसाठी एखादा प्लॉट हवा असेल तर हा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी खूप खूप उपयुक्त आहे. लाईट, रस्ता आणि पाणी या तीनही गोष्टींचं कनेक्शन आपल्या प्लॉटपर्यंत आलेलं आहे. संपूर्ण प्लॉट हा टेबल प्लॉट आहे, लाल मातीचा प्लॉट आहे. गुहागर विजापूर या मेन हायवेपासून हा प्लॉट तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. प्लॉटचं व्हॅल्युएशन जमीन मालकाने पंच्याहत्तर हजार रुपये प्रति गुंठा असे केलं आहे आणि ते किंचितसं निगोशिएबलसुद्धा आहे. प्लॉट संदर्भात अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला योग्य ती मदत पुरवली जाईल. मित्रांनो, Konkan property dealsच्या कोणत्याही कोणताही व्हिडिओ बघून जर आपण जर व्हिजिट करणार असाल तर व्हिजिट करायच्या आधी एक दोन ते तीन दिवस आम्हाला इन्फॉर्म करा, नक्कीच आपणाला योग्य ती मदत केली जाईल. तुर्तास तुमची रजा घेतो मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.